नमस्कार मित्रांनो, यशस्वीच व्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि यशस्वीकडून सगळ्यांना गोड गोड पा. आजचा व्लॉग खूप खास आहे बरं का, कारण आमची दोन वर्षाची चिमुकली यशस्वी तिच्या पहिल्या ट्रेकसाठी वाकड ते सिंहगडच्या प्रवासाला निघाली आहे. सिंहगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची शौर्यगाथा सांगणारा गड आणि Tanaji Malusare यांच्या बलिदानामुळे ज्याला सिंहगड हे नाव मिळालं तो ऐतिहासिक गड. त्या गडावर आमची लहानशी यशस्वी जणू एक शिवकन्या बनून स्वतःच्या पावलांनी चढली आणि उतरली. ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल निसर्गाचं सौंदर्य, तानाजींच्या शौर्याने घडवलेला इतिहास, कुटुंबासोबतचे खास क्षण आणि एका चिमुकलीच्या लहान पावलांचा मोठा प्रवास. चला तर मग बघूया. रस्त्याने निघालो तेव्हा आकाशात काळेशार ढग जमले होते. मध्येच हलका पाऊस बरसत होता, तर कधी ढग बाजूला सरकून सूर्याची कोवळी किरणं गडाकडे बघून हसत होती. रस्त्याच्या दुतर्फा पसरलेली हिरवळ, पावसाच्या थेंबांनी चमचमणारी झाडं आणि थंडगार झुळूक सगळं मिळून वातावरण अगदी आल्हाददायक झालं होतं. गाडीच्या खिडकीतून छोटूशी यशस्वी बाहेर डोकावत बघतेय. तिच्या डोळ्यातलं ते कुतूहल पाहून अगदी मन भरून येतं. कधी ती काचेला हात ठेवते, कधी डोंगरांकडे पाहून हसते, जणू ती निसर्गाशीच बोलतेय. आणि तिच्या या छोट्या पावलांच्या प्रवासाला पाहून मनात एकच भावना, ही आपली छोटी शिवकन्या. आज आपण ज्या गडाकडे निघालोय तो म्हणजे इतिहासाचं अजरामर स्मारक, सिंहगड किल्ला. हेच ते ठिकाण जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या इतिहासात रक्तरंजित पण प्रेरणादायी पान लिहिलं गेलं. इथेच Tanaji Malusare यांनी प्राणांची आहुती देऊन स्वराज्याचं रक्षण केलं आणि त्याच शौर्यामुळे पुण्याच्या या गडाला मिळालं सिंहगड हे नाव. अशा या शौर्यगाथा जपणाऱ्या भूमीकडे आमचा प्रवास सुरू होता. वळणावळणाचा रस्ता, ढगांच्या दुलईत झोपलेले डोंगर, मध्येच डोकावणारं ऊन आणि खिडकीतून बाहेर डोकावणारी आमची यशस्वी जणू लहानशी शिवकन्या हसत म्हणते, आई बाबा, मी तयार आहे गड चढायला. आणि खरंच तिचा तो उत्साह, तिचं ते कुतूहल बघून वाटतंय, आजचा हा प्रवास फक्त निसर्ग अनुभवण्यापुरता नाही, तर शौर्याच्या इतिहासाशी नवा धागा जोडण्यापुरता आहे. अजून काही क्षणात आपण पोचणार आहोत सिंहगडाच्या पायथ्याशी आणि तिथून सुरू होणार आहे आमच्या यशस्वीच्या आयुष्यातला एक खास अध्याय, लहान पाऊल मोठं धाडस. आता आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय. गाडी पार्क करून लगेच गड सर करायला सुरुवात केली. आमची यशस्वी अगदी आनंदात होती. तिच्या लहान पावलांनी ती इतक्या उत्साहाने धावत सुटली की संपूर्ण गड तिनेच चढायचा आहे. सभोवताली हिरव्यागार झाडांनी वेढलेला डोंगरांचा परिसर, थेंबाळलेल्या पानावरून हलके पाऊस टिपटिप आणि मधून मधून पडणारे सूर्यकिरणे, हे सगळं पाहताना यशस्वीची नाजूक हसरी नजर जणू निसर्गाशीच बोलतेय. आजूबाजूला गड चढायला आलेली माणसं, काही मित्रमैत्रिणींसोबत, काही कुटुंबासोबत, तर काही एकटे. आणि या सगळ्या गर्दीत यशस्वीची उत्सुक नजर सर्वात जास्त लक्ष वेधून घेत होती. तिच्या चेहऱ्यावरचे कौतुक, आनंद आणि छोटे छोटे वाह ऐकताना आम्हालाही खूप आनंद झाला. थोडं पुढे चालत गेल्यावर रस्त्याच्या कडेने छोटे छोटे स्टॉल्स दिसू लागले. गरमागरम भेळ, भाजलेला भुट्टा आणि खमंग सुगंध देणाऱ्या भुईमुगाच्या शेंगा. यशस्वी त्या स्टॉलकडे नजर करत म्हणाली, "आई, मला पण हव्यात." आणि लगेच हसून हातात काही घेतली. तिच्या या छोट्या कृतीला आनंद पाहून आमचं मन भरून आलं. यशस्वी हा अनुभव फक्त चढाईपुरता नाही, तर तिच्या उत्साहामुळे हा प्रवास अजूनच खास बनतो. तिच्या डोळ्यातली चमक, उत्सुकता आणि निसर्गाबद्दलची जिज्ञासा पाहून हे स्पष्ट होतं, ती लहानशी शिवकन्या सिंहगडाच्या इतिहासातल्या शौर्याची आठवण जपत आहे. इतिहास, निसर्ग आणि लोकांचा उत्साह हे सगळं अनुभवताना जाणवतं की सिंहगड हा फक्त किल्ला नाही, तर संस्कृती, परंपरा आणि लोकांच्या भावना जपणारा जिवंत वारसा आहे. आणि या वारशात आज आमची छोटीशी यशस्वी आपला आनंद, आपली उत्सुकता घेऊन सामील झाली आहे आणि तिच्या लहान पावलांनी हा प्रवास अजून आठवणींचा बनवला आहे. भाजलेला भुट्टा, खमंग भुईमुगाच्या शेंगा आणि चटपटीत भेळ खात खात आमचा प्रवास पुढे चालू आहे. छोट्या छोट्या स्टॉलवरचे हे चविष्ट पदार्थ गड चढताना एक वेगळाच आनंद देतात. यशस्वीला पण खूप मज्जा येते. तिच्या हातात भुईमुगाच्या शेंगा, कधी आईच्या ताटातले भेळचे दाणे, तर कधी बाबांच्या हातातला भुट्टा हिसकावून घेत ती खूप आनंदात खात आहे. हसत खेळत आम्ही पोचलो सिंहगडाच्या पुणे दरवाजापाशी. हा दरवाजा गडाचा मुख्य प्रवेशद्वार असून ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. प्राचीन काळी गडाची सुरक्षा याच दरवाजातून होत असे. पुणे दरवाजात उभं राहिलं की आपण जणू त्या वीरांच्या काळात गेल्यासारखं वाटतं. थोडासा विसावा घेत आम्ही इकडेच थांबलो होतो. आजूबाजूला हिरवं गवत, काळे ढग, पावसाच्या सरींनी एकदम आल्हाददायक वातावरण तयार केलं होतं. यशस्वी तर इकडे तिकडे धावतच सुटली होती. कधी हिरवळीवर लोळते, कधी दरवाजातून आत डोकावते, तर कधी पक्ष्यांकडे बोट दाखवत खिदळते. तिच्या लहानशा पावलांनी या ऐतिहासिक गडावर नवीन ऊर्जा आणली आहे असं वाटत होतं. पुणे दरवाजा पार करताना मनात नकळत विचार येत होता, याच दरवाजातून छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि तानाजी मालुसरेंसारखे शूरवीर गडाच्या रक्षणासाठी आत बाहेर जात होते. आज त्या पवित्र भूमीवर आमच्या लहानग्या यशस्वीने लहानशी पावलं उमटवताना आम्हाला खूप अभिमान वाटत होता.
आम्ही समाधीकडे जायला निघालो होतो. यशस्वी आमच्या सगळ्यांच्या पुढे धावत होती, जणू काही ती आम्हाला गाईड करत होती. तिला तिथे अनोळखी असं काहीच वाटत नव्हतं. तिला असं वाटत होतं की हे सगळं तिच्या ओळखीचंच आहे. आम्ही समाधीकडे पोचत आलोच होतो, पण खूप भूक लागली म्हणून मध्येच एका सुंदर धाब्यावर थांबलो. दोन क्षणांचा विसावा घेतला आणि खराखुरा सिंहगडचा स्वाद. ताटात गरमागरम पिठलं भाकरी, बाजूला वांग्याचं भरीत आणि शेवटी मटक्यातलं थंड दही. मन तृप्त झालं. यशस्वीला तर भन्नाट मज्जा आली. कधी भाकरीचा छोटा घास तर कधी दही. आणखी आणखी म्हणत तिचं हसू थकवा विसरवत होतं. त्यानंतर आम्ही शूरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे प्रस्थान केले. जेवणानंतर पुन्हा पायवाट धरली. यशस्वी पुढे पुढे, छोट्या पावलात आत्मविश्वास. जणू म्हणते, हे सगळं माझंच. आमची लहान शिवकन्या मार्ग दाखवत होती आणि आम्ही तिच्या मागोमाग चालत होतो. शूरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. आम्हा दोघांना दर्शन घेताना यशस्वी कुतूहलाने बघत होती. आमचं दर्शन घेऊन झाल्यानंतर यशस्वी शूरवीर तानाजी मालुसरेंच्या समाधीजवळ गेली. यशस्वीने अगदी निरागसतेने छोटेसे हात जोडले. तिच्या डोळ्यात चमक होती, जणू काही तीही त्या शूरवीराला आपलं बालपणाचं निरागस अभिवादन करत होती. त्या क्षणी तिचं निरागस हसू आणि आदर वाटला की जणू एका लहानग्या हृदयातून इतिहासाशी गोड संवाद चाललाय. गड आला पण सिंह गेला या शब्दात शूरवीर तानाजी मालुसरे यांचं अमर शौर्य दडलेलं. ही समाधी फक्त इतिहास नाही, तर धैर्याचा जिवंत संदेश आहे. सर्वांचं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही थोडासा विसावा घेतला. विसावा करायला बसलोच होतो, तेवढ्यात आभाळ काळवंडलं आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. आणि मग लगेच परतीचा मार्ग धरला. हिरवाईने नटलेल्या गडावरचा हा दिवस इतिहास, निसर्ग आणि आमच्या यशस्वीच्या लहान पावलांनी अधिक खास झाला. आपला हा व्लॉग आपण इथेच थांबवत आहोत पावसामुळे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला यशस्वीचे कुठले व्हिडिओ सगळ्यात जास्त बघायला आवडतात तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. Bye bye. पुन्हा अवश्य भेटूया अशाच ऐतिहासिक व्लॉगमध्ये. तोपर्यंत यशस्वीकडून पण बाय बाय आणि सगळ्यांना गोड गोड पा.